गेल्या काही वर्षात ऊस उत्पादन खर्चात वाढ झाली आहे. शिवाय काटामारी, रिकव्हरी चोरी आणि उपपदार्थातील लुबाडणूक ही साखर उद्योगातील मोठी समस्या बनली आहे. गेल्या 5 वर्षात FRP दरात 650 रुपयांची वाढ झाली असली तरी ऊस दर 3000 ते 3200 रुपयांवरच स्थिर आहे, अशी खंत माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केली. आपले हक्क मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा संघटित व्हावं असं त्यांनी आवाहन केलं. सरोडेमध्ये झालेल्या शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील सरोडे इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा मेळावा झाला. माजी खासदार राजू शेट्टी यांनी त्यातून ऊस परिषदेची माहिती दिली. स्वाभिमानी शेतकरी संघटना म्हणजे शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाची चळवळ आहे. 2 दशकं पूर्ण केलेली ही संघटना शेतकऱ्यांच्या न्यायासाठी लढत आहे, असं शेट्टी म्हणाले. खतं, बियाणं, मजुरी, कीटकनाशकं यांच्या दरात प्रचंड वाढ झाली आहे. ऊसाच्या उत्पादन खर्चात मोठी वाढ होत असली तरी त्या तुलनेत ऊस दर मिळत नाही. उलट काटामारी, रिकव्हरी चोरी आणि उपपदार्थातील हिशोबात गोंधळ करून कारखाने शेतकऱ्यांना लुबाडत आहेत. या अन्यायाविरुद्ध शेतकरी संघटित झाले नाहीत तर भविष्यात गंभीर परिणाम भोगावे लागतील, असं राजू शेट्टी म्हणाले. तर जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी बिद्री साखर कारखान्यानं शेतकऱ्यांना दिलेलं 200 ते 300 रुपये जादा भाव देण्याचं वचन पाळलेलं नाही असं सांगितलं. उलट 28 कोटींच्या सहवीस प्रकल्पाचा हिशोब नफा तोटा खात्यात दाखवून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचं ते म्हणाले. यावेळी डॉक्टर बाळासाहेब पाटील, विक्रम पाटील जैनापूरकर, आनंदा पाटील, पांडुरंग जरग, विठ्ठल पाटील, कामगार नेते शामराव मोरे, विजय पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.